हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER परीक्षेकरिता ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक तसेच ग्रंथसूचीकार ही जी पदे आहेत त्या टॉपिकवर बरेचसे टॉपिक कॉमन आहेत, तर या टॉपिकवर आपण मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या, कमी वेळात जर आपणाला तांत्रिक प्रश्नांची जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे 40+ प्रश्न तुम्हाला परीक्षेत जे विचारणार आहे 40 प्रश्न 80 गुणांसाठी, तर त्यावर आधारित आपण 1700 प्रश्न डिझाईन केले आहेत. प्राईज आहे 299 रुपये. आपल्या स्क्रीनवर जेवढे टॉपिक दिसत आहेत ते सर्व टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेत. म्हणजे आपण यापैकी कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो या मटेरियलद्वारे अभ्यास करू शकता. ज्यांनाही मटेरियल हवं असेल त्यांनी 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. यासोबत नॉन टेक्निकलचं मटेरियल हवं असेल तर ते देखील आपण प्रोव्हाइड करूयात. सोबत दोन्ही जरी घेतलं तरी तुम्हाला या ठिकाणी ऑफर प्रोव्हाइड केली जाईल. तर लगेचच व्हॉट्सअप करा, तुम्हाला याविषयी अधिकची माहिती दिली जाईल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, वाचनासाठी शांतता का आवश्यक आहे? ऑप्शन आहे झोपेसाठी, अभ्यासात एकाग्रता येण्यासाठी, स्पर्धेसाठी की टाइमपाससाठी. बेसिकचे प्रश्न आहेत, आपल्याला या प्रश्नांची उत्तरे आली पाहिजे. आपण खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, वाचनासाठी शांतता का आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, अभ्यासात एकाग्रता येण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, ग्रंथालय शिक्षण कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत वैद्यकीय, शैक्षणिक, शेती की पोलीस. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, शैक्षणिक. यानंतर पुढील प्रश्न, वाचन हे जीवन आहे ही संकल्पना कोणत्या सेवेशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत टेलिव्हिजन, ग्रंथालय, सिनेमागृह की रेडिओ. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रंथालय. यानंतर पुढील प्रश्न, ग्रंथालयात पुस्तकांचे वर्गीकरण का केले जाते? ऑप्शन आहेत शोधणे सोपे जावे म्हणून, वाचन कमी व्हावे म्हणून, जागा कमी व्हावी म्हणून की नवीन पुस्तक येऊ नये म्हणून. तर ग्रंथालयात पुस्तकांचे वर्गीकरण केले जाते कारण ऑप्शन क्रमांक ए, शोधणे सोपे जावे म्हणून. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती गोष्ट वाचनालयात करू नये? वाचन करणे, शांत बसणे, आरडाओरडा करणे की पुस्तके परत करणे. या ठिकाणी कोणती गोष्ट वाचनालयात करू नये असा प्रश्न आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, आरडाओरडा करणे. पुढील प्रश्न, ग्रंथपालाचे मुख्य कार्य काय असते? ऑप्शन आहेत वाचन करणे, पुस्तके साठवणे, ग्रंथालय व्यवस्थापन की वर्ग शिकवणे.
तर ग्रंथपालाचे मुख्य कार्य जे असते ते असते ऑप्शन क्रमांक सी, ग्रंथालय व्यवस्थापन. यानंतर पुढील प्रश्न, ग्रंथालयातील पुस्तकांचे रजिस्टर काय सांगते? कोणते पुस्तक विकले गेले, कोणते पुस्तक कोणाकडे आहे, कोणते पुस्तक फाटले आहे की कोणते पुस्तक सुंदर आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, कोणते पुस्तक कोणाकडे आहे हे ग्रंथालयात जे रजिस्टर ठेवलेलं असतं त्यावरून आपणाला समजतं. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथालय विज्ञानाचा नियम नाही? ऑप्शन आहेत प्रत्येक पुस्तकासाठी वाचक, वाचकाचा वेळ वाचावा, पुस्तके स्वच्छ ठेवा, ग्रंथालय सतत वाढत राहावे. तर लक्षात घ्या, कोणता ग्रंथालय विज्ञानाचा नियम नाही तर तो आहे पुस्तके स्वच्छ ठेवा. पुढील प्रश्न, ग्रंथालयात पुस्तकाचे संरक्षण करण्यासाठी काय वापरले जाते? ऑप्शन आहेत प्लास्टिक कव्हर, अलार्म यंत्रणा, फवारणी की वरील सर्व. तर लक्षात घ्या, ग्रंथालयात पुस्तकाचे संरक्षण करण्यासाठी वरील सर्वच म्हणजे प्लास्टिक कव्हर, अलार्म यंत्रणा आणि फवारणी वापरली जाते. पुढील प्रश्न, ग्रंथालयातील शांतता राखण्यासाठी काय आवश्यक आहे? सखोल वाचन, संकेत नियमांचे पालन, वाचकांवर लक्ष ठेवणे की वरील सर्व. तर काय आवश्यक आहे? तर वरील सर्व म्हणजेच काय, सखोल वाचन, संकेत नियमांचे पालन आणि वाचकांवर लक्ष ठेवणे ह्या सर्व गोष्टी शांतता राखण्यासाठी आवश्यक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे आपण 1700+ प्रश्नांचं मटेरियल तयार केलं आहे ते आजच परचेस करा. याकरिता तुम्ही 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. सोबत नॉन टेक्निकल मटेरियल जर पाहिजे असेल तर ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये 18,000+ प्रश्न आहेत. तुम्ही व्हॉट्सअप करताना technical plus non technical librarian असा मेसेज करा, तुम्हाला डिटेल प्रोव्हाइड केल्या जातील. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. ग्रंथपालाचे मुख्य कार्य कोणते? पुस्तक खरेदी, ग्रंथालय व्यवस्थापन, वाचक सेवा की वरील सर्व. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. यानंतर पुढील प्रश्न, ग्रंथालयात वापरले जाणारे कार्ड कोणत्या प्रणालीचा भाग आहे? बँकिंग प्रणाली, वर्गीकरण प्रणाली, कॅटलॉग प्रणाली की सुरक्षा प्रणाली? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, कॅटलॉग प्रणालीचा भाग आहे. पुढील प्रश्न, वाचनालयातील ओपॅक म्हणजे काय? संगणक, पुस्तक सूची प्रणाली, वाचन हॉल की इंटरनेट सेवा?
तर वाचनालयातील ओपॅक म्हणजे ऑप्शन क्रमांक बी, पुस्तक सूची प्रणाली. पुढील प्रश्न, DDC वर्गीकरण प्रणालीचे जनक कोण आहेत? कोल्हापुरी, मेलन विल्सन, मेलन ड्युई की न्यूटन हार्डी? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, मेलन ड्युई. पुढील प्रश्न, ग्रंथालयामध्ये वापरल्या जाणाऱ्या RFID प्रणालीचा उपयोग कशासाठी होतो? वर्गीकरणासाठी, निर्गम नोंदीसाठी, चोरी प्रतिबंधासाठी की वाचन प्रेरणेसाठी? आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करायचं आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचं मटेरियल तसेच एक्झामचे अपडेट आपण शेअर करत असतो. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, चोरी प्रतिबंधासाठी. पुढील प्रश्न, ग्रंथालयात ISBN क्रमांकाचा उपयोग कशासाठी केला जातो? लेखक शोधण्यासाठी, प्रकाशक शोधण्यासाठी, विशिष्ट पुस्तक ओळखण्यासाठी की वरील सर्व? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, विशिष्ट पुस्तक ओळखण्यासाठी. पुढील प्रश्न, शाळा व महाविद्यालयीन ग्रंथालयात कोणासाठी पुस्तके असतात? शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी की वरील सर्व? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी यांसाठी पुस्तके असतात. पुढील प्रश्न, ग्रंथालयाचा इतिहास अभ्यासणारा शास्त्रज्ञ कोण होता? ऑप्शन आहेत टॉलस्टॉय, प्लेटो, मेलन ड्युई की आर्किमिडीज. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, मेलन ड्युई. पुढील प्रश्न, वाचनालयासाठी पुस्तके कोणत्या आधारे निवडली जाते? वाचकांची गरज, अभ्यासक्रम, शैक्षणिक मूल्य की वरील सर्व? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, म्हणजेच वाचकांची गरज, अभ्यासक्रम आणि शैक्षणिक मूल्य या आधारे वाचनालयासाठी पुस्तके निवडली जातात. पुढील प्रश्न, ग्रंथालयात पुस्तक नकाशा म्हणजे काय? पुस्तकांचे चित्र, पुस्तकांचे स्थान दाखवणारी यादी, ग्रंथालयाचे बिल की लेखक यादी? तर पुस्तक नकाशा म्हणजे काय? तर पुस्तकांचे स्थान दाखवणारी यादी.
यानंतर पुढील प्रश्न, कोणती संस्था भारतातील ग्रंथालय विषयक धोरण ठरवते? ऑप्शन आहेत युनेस्को, NCERT, ग्रंथालय संचालनालय की राष्ट्रीय पुस्तक ट्रस्ट. चार ऑप्शन बघून घ्या आणि हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. कमेंट करताना तुम्ही डायरेक्ट ABCD यापैकी असं कमेंट करू शकता, पूर्ण ऑप्शन टाईप करण्याची आवश्यकता नाही. तर ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक आणि ग्रंथसूचीकार याकरिता जर मटेरियल हवं असेल तर हे मटेरियल आपण परचेस करू शकता. सोबत नॉन टेक्निकलचं देखील मटेरियल घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, शॉर्ट नोट्स आणि प्रश्न, सोबत अधिनियमाचे PDF, सामान्य 4700 प्रश्न, चालू घडामोडींचे प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, माहिती तंत्रज्ञान प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड सर्व तुम्हाला भेटून जाईल. याकरिता 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. ॲप्लिकेशन थ्रू घेण्याचा फायदा हाच आहे की सेम PDF file सोबत ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटतील. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला टायमर आहेत, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे तुम्ही बाकी परीक्षेसाठी जरी फॉर्म भरला असेल तर मल्टिपल अटेम्प्टमधून तुम्ही कितीही वेळेस त्या टेस्ट देऊ शकता. सोबत ऑल इंडिया रँक देखील प्रोव्हाइड केला आहे. तुम्ही जर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सोबत घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट देखील दिला जाईल. तर याकरिता तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायचं आहे आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.